Hello right, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत writing skill. तर पत्रलेखन बघणार. बोर्डाच्या परीक्षेमध्ये दोन प्रकारचे पत्र विचारतात, मागणी पत्र, विनंती पत्र. तर या दोन पत्रापैकी एक पत्र आपल्याला लिहायचं असते आणि दोन्हीही पत्र हे फॉर्मल लेटर असतात. तर मित्रांनो, हा पत्र लेखनाचा टॉपिक बोर्डाच्या परीक्षेमध्ये सहा मार्काचा विचारला जातो. सहा मार्काचा हा बोर्डाच्या परीक्षेत हा टॉपिक विचारला जातो आणि त्यामध्ये दोन टाईपचे पत्र असतात, एक मागणी पत्र किंवा विनंती पत्र. कधी कधी अभिनंदन करणारे पत्र सुद्धा विचारतात. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की जिल्हास्तरीय चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र मुख्याध्यापकांना लिहायचे आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, हे पत्र लेखन तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये ईमेल टाईप लिहायचे असते. म्हणजेच ही जी तुमची मार्जिन असते या मार्जिनला पूर्ण टच करून पत्र लेखन लिहायचे असते. तर मित्रांनो, हा पत्रलेखनाचा टॉपिक या ठिकाणी फॉर्मल लेटर जे आहे विनंती पत्र हे आज आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया. या ठिकाणी सुरुवातीला येणार दिनांक, दिनांक या ठिकाणी तारीख येणार आणि महिन्याचे पूर्ण नाव येणार आणि वर्ष येणार. तर दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर प्रति कॉमा माननीय मुख्याध्यापक कॉमा शारदा विद्यालय कॉमा नवी मुंबई रायगड. तर या ठिकाणी हा ऍड्रेस येणार आणि ऍड्रेस झाल्याच्या नंतर खाली येणार विषय. विषय जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेत आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र कोणाला लिहायचे? शाळेच्या मुख्याध्यापकांना. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही पत्रलेखनाची सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी येणार, महोदय कॉमा मी सुरेश दळवी, आदर्श शाळा रायगड या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने हे पत्र लिहित आहे. आपल्या शाळेतर्फे जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले आहे. याचे पत्रक काल मिळाले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे काम आपली शाळा करीत आहे. आमच्या शाळेतून या स्पर्धेसाठी आठवी व नववी चे एकूण दहा विद्यार्थी भाग घेऊ इच्छितात. या दहा विद्यार्थ्यांची नावे पाठवित आहे. तरी आमच्या शाळेतील दहा विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी करून घ्यावे ही विनंती.
हे पत्र मी मुख्याध्यापकांच्या परवानगीने पाठवित आहे. आणि नंतर शेवटी येणार आपला विश्वासू सुरेश दळवी, विद्यार्थी प्रतिनिधी, शाळेचे नाव आदर्श शाळा, सराफा चौक, नवी मुंबई, रायगड. आणि या ठिकाणी क्रॉस क्रॉस मतलब तिथला पिन नंबर येणार. Email I D A B C at the rate Gmail dot com. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर सविस्तर पत्र लिहिलं तर तुम्हाला सहा पैकी पाच मार्क्स आरामशीर बोर्डाच्या परीक्षेत मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.